शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
प्रतापपर्व सन्मान भूमिपुत्राचा. नामदार प्रतापराव जाधव यांचा बुलढाण्यात नागरी सत्कार. बुलढाणा जिल्ह्यातील जनतेने चौथ्यांदा खासदारकीचा मान दिल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळात जिल्ह्याचे भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांची केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री स्वतंत्र प्रभारपदी वर्णी लागली आणि जिल्ह्यात प्रतापपर्व सुरू झाले. मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर नामदार प्रतापराव जाधव यांचे पहिल्यांदाच जिल्हा मुख्यालयी बुलढाणा नगरीत आगमन होत आहे. या आनंदाच्या पर्वावर रविवारी 30 जून रोजी त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा बुलढाणा येथे आयोजित करण्यात आला आहे. बुलढाणा शहरातील धाड नाका परिसरातील ओंकार लॉन येथे गौरव सोहळा आयोजित केला आहे. नामदार प्रतापराव जाधव नागरी सत्कार समिती तथा समस्त बुलढाणेकरांनी भूमिपुत्राच्या गौरवाची जोरदार तयारी पूर्ण केली आहे. या सोहळ्यात नामदार प्रतापराव जाधव व त्यांच्या सुवैद्य पत्नी राजश्रीताई जाधव तथा जाधव परिवाराचा सत्कार केला जाणार आहे. बुलढाणा अर्बन परिवाराचे अध्यक्ष राधेश्याम चांडक व बारमासकार प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख यांच्या हस्ते हा गौरव सोहळा पार पडणार आहे. अध्यक्षस्थानी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड उपस्थित राहतील. तसेच माजी राज्यमंत्री तथा आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे यांची विशेष उपस्थिती आणि माजी आमदार विजयराज शिंदे, धृपदराव सावळे, हर्षवर्धन सपकाळ, डॉक्टर शशिकांत खेडेकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे गोकुळ शर्मा, मुक्त्यारसिंग राजपूत, योगेंद्र गोडे, विजय अंभोरे यांचीही उपस्थिती राहणार आहे. केंद्रीय मंत्रिपदी नामदार प्रतापराव जाधव यांची निवड झाल्याची बाब जिल्हावासियांसाठी भूषणवह आहे. याच गौरवांकित क्षणासाठी नागरी सत्कार सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नागरी सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.